नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवरील जो अनवट वाट हा जो चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपला प्रजासत्ताक दिन जवळ येत आहे. तो सव्वीस जानेवारी रोजी आपण साजरा करणार आहोत. आणि सव्वीस जानेवारी म्हणजे सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट हे आपले राष्ट्रीय सण आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिवस एक मे हा सुद्धा आपल्या राज्याचा सण आहे आणि ते मोठे उत्साहाने लोक साजरे करत असतात. आता भारताच्या स्वातंत्र्य दिनाचा जेव्हा विषय येतो किंवा प्रजासत्ताक दिनाचा विषय येतो तेव्हा देशासाठी ज्यांनी बलिदान केलं, देश स्वातंत्र्य होण्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, ते सगळ्यांचं स्मरण केलं जातं. त्यांच्या समाधी स्थळावर जाऊन पुष्पचक्र अर्पण केलं जातं, फुलं वाहिली जातात, लोक नतमस्तक होतात आणि त्यांच्याप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करत असतात. त्याच्यामध्ये अनेक राष्ट्रपुरुष आहे, अनेक नेते आहेत, अनेक मोठमोठे आपले राष्ट्राचं नेतृत्व करणारे गणमान्य व्यक्ती आहेत, त्यांचं आपण स्मरण करतो. आपण सर्वांनी पाठ्यपुस्तकातून त्यांचा चरित्राचा अभ्यास केलेला आहे, धडे गिरवलेले आहेत. त्यांच्या चरित्रातून आपल्याला काय प्रेरणा मिळते त्याचंसुद्धा आपण ज्ञान घेतलेलं आहे. त्यांचं त्यांचं अनुसरण करायचा आपण प्रयत्न करत असतो. त्यांनी काय घोषणा केल्या, काय त्यांनी आपल्याला सांगितलं, त्यांच्या त्यांची कार्यपद्धती कशी होती, त्यांचं जीवनचरित्र कसं होतं, त्याचा आपण अभ्यास करतो. मग आपले नेताजी सुभाषचंद्र बोस यांची घोषणा असेल, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचं कडाडणारी घोषणा असेल की स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. किंवा लालबहादूर शास्त्री यांनी देशाला जी घोषणा दिली, जय जवान जय किसान, अशा पद्धतीचं किंवा आपण अशा पद्धतीच्या घोषणा घेऊन आपण त्याच्यापासून प्रेरणा घेत असतो, उत्स्फूर्तता घेत असतो आणि आपल्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांनी योगदान दिले त्यांचं स्मरण करत असतो. परंतु आपल्याला ज्यांची ज्यांची नावं माहिती आहे त्यांच्याबद्दल तर आपण जाणतो, त्यांना त्यांचं स्मरण करतो, त्यांच्या त्यांच्यापुढे नतमस्तक होतो. परंतु जे अज्ञात राहिले, जे प्रकाशात आलेच नाहीत किंवा त्यांचं बलिदान हे काळाच्या पटलावरून मिटून टाकण्यात आलं, काळाच्या मोठ्या अध्यायांखाली ते दाबून टाकण्यात आलं, ते काळोखात गडप करण्यात आलं, ते प्रकाशात येऊच दिलं नाही, असे कितीतरी अज्ञात, अनाम अशी लोकं आहेत की ज्यांची नावंही आपल्याला माहिती नाहीत आणि त्यांनी ह्या देशासाठी, आपल्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल मग ह्याच्यात तुम्ही तुम्ही तुमच्या चॅनलला ऑफबीट हे नाव देता, अनवट वाट हे नाव दिलेलं आहे आणि तुम्ही आज काय अनवट घेऊन आलेला आहात? तर मी अशाच अनाम वीरांची एक माहिती घेऊन आलेलो आहे. ते अनाम वीर नावं आज मी तुम्हाला सांगू शकत नाही, कदाचित ती नावं पाहायला मिळवायला आपल्याला त्या स्थानावर जावं लागेल, परंतु त्यांची संख्या मात्र मी सांगू शकतो. म्हणजे उत्तर प्रदेश राज्यातल्या फतेहपुर भागामध्ये एक विभाग आहे आणि त्या विभागामध्ये बावनी इमली नावाचं एक प्रसिद्ध म्हणा किंवा काय म्हणता येईल त्याला असं एक स्थान आहे. आता तुम्ही म्हणाल बावनी इमली म्हणजे काय? आता इमली आपल्याला माहिती आहे, इमली म्हणजे चिंच, चिंचेचं झाड. आणि बावनी म्हणजे काय? बावनी म्हणजे बावन्न, फिफ्टी टू. त्या चिंचेच्या झाडाला अठ्ठावीस एप्रिल अठराशे अठ्ठावन्न साली एकाच वेळेस त्या चिंचेच्या झाडाला भारतीय स्वातंत्र्याचा जयघोष करणाऱ्या, त्यासाठी भारतीय स्वातंत्र्यासाठी लढा देणाऱ्या बावन्न देशप्रेमी लोकांना एकाच वेळेस फाशी देण्यात आली होती. विचार करा, त्या चिंचेचं झाड किती मोठं असेल, तिथे बावन्न ह्या भारत मातेचे सुपुत्र जिवंतपणी फासावर लटकवले गेले आणि त्यां त्यांना वाचवायला कुणी आलं नाही, कारण इंग्रजी शासन होतं, ब्रिटिश शासन होतं, प्रत्येकाला आपल्या जीवाचं भय होतं आणि तुम्ही स्वातंत्र्य मागता मग तुमचे प्राण घेऊ आम्ही, असं बावन्न लोकांना फाशी देण्यात आली. महीनाभर त्यांचे शव त्या झाडाला लटकलेल्या अवस्थेत होते. विचार करा, ते बावन्न लोक आपल्या प्राणांचं बलिदान देऊन मोकळे झाले, त्यांच्या पाठीमागे त्यांच्या कुटुंबियांचे काय हाल झाले असतील, त्यांच्या पाठीमागे त्यांच्या घरादाराला कुणी पाहिलं असेल. बावन्न दिवस ते शव तिथं झाडाला टांगलेल्या अवस्थेत होते, त्या शवांची काय दुरावस्था झाली असेल, काय त्या परिसरात दुर्गंधी पसरलेली असेल. नंतर ते शव काढून काय त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले, काय झाले काय झाले काय झाले. असं म्हणलं जातं की त्याच्यानंतर त्या चिंचेच्या झाडाचा पुन्हा विकास झाला नाही, कारण बावन्न आत्म्यांनी तिथं तळमळत प्राण सोडले.
ते भटकत आहेत का त्यांच्या आत्म्याला शांती मिळाली काही माहिती नाही. परंतु या बावन्न अज्ञात वीरांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांचं बलिदान केलं आहे. विचार करा, अठराशे अठ्ठावन्न साली त्यांनी बलिदान केलं आहे. आज दोन हजार पंचवीस चालू आहे. आपण पंधरा ऑगस्ट साजरा करतो, आपण सव्वीस जानेवारी साजरा करतो. ते साजरा करत असताना या बावन्न इमलीवर इमलीच्या परिसरात मृत्युमुखी पडलेल्या, आपल्या प्राणांचं बलिदान दिलेल्या वीरांनाही नमस्कार करूया. अज्ञात, अनाम, माहीत नसलेल्या, आपण देशासाठी लढलेल्या, देशासाठी प्राणांचं सर्वोच्च बलिदान केलेल्या अशा सगळ्या वीरांना आपण दर सव्वीस जानेवारीला, दर पंधरा ऑगस्टला नमन करत जाऊया. बावन्न बावनी इमली हा विषय तुम्हाला कधी माहिती होता का? असे अनेक विषय आपल्या देशांमध्ये आहेत जे प्रकाशातच येत नाही, त्यांना येऊ दिलं जात नाही किंवा स्वातंत्र्य देश स्वातंत्र्य झाल्यानंतर ते प्रकाशात आ आले असले तरी आपल्यापर्यंत पोचत नाही. कारण आपला देश एवढा विशाल आहे, एवढा खंडप्राय आहे, एवढ्या भाषा आहेत, एवढी संस्कृती परंपरा आहेत की त्यांच्याबद्दल काही माहिती ज्ञात करून घ्यायचं म्हटलं तर आपल्याला एक एक जन्मसुद्धा अपुरा पडेल. आपल्याला असं वाटतं की काही लोकांनी तुरुंगवास सोसला, काही लोकांनी चरखा का चरख्यावर सूत कातलं, अहिंसा आणि सत्याचा आग्रह धरला, काही लोकांनी आपल्याला आपली संस्कृती सांगायचा प्रयत्न केला, कुणी कुणी काय काय केलं त्यांच्याबद्दल आपल्याला सांगा सांगितलं जातं की त्यांनी किती कष्ट हाल अपेष्टा सोसल्या. परंतु असा अज्ञात लोकांचा झालेला मृत्यू, ज्यांना फासावर टांगण्यात आलं किंवा ज्यांनी काळ्या पाण्याची शिक्षा भोगली, अशा अशा वीरांना आपण वंदन करायला हवं. आणि ज्यांनी काहीच सोसलं नाही तरीही ते स्वातंत्र्याचं सगळं मोल घेऊन गेले, त्यांच्याबद्दल आपण काय बोलणार आहोत? आज आपण त्यांचाच जयघोष करतो, आज त्यांच्याच पुढच्या पिढ्यांचा जयघोष करण्यात आपले आयुष्य निघून जातं. ह्या देशातल्या अनेक ठिकाणी त्यांच्याच नावाचा जयघोष आहे, त्यांच्याच नावाने शाळा, कॉलेज, महाविद्यालय, स्टेडियम, पुरस्कार, काय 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 काय. परंतु अशा अज्ञात लोकांना आपण कधी स्मरणार आहोत की जे फासावर लटकून मेले, जे ब्रिटिशांच्या बंदुकीच्या गोळीला बळी पडले, त्यांच्या हालापेष्टेला बळी पडले, त्यांच्या छळाला बळी पडले, अशा सगळ्या वीरांना आपण पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला नमस्कार करूया. ह्या सव्वीस जानेवारीपासूनच त्याची सुरुवात करूया. त्यांच्या चरणांवर वंदन करूया, नतमस्तक होऊया आणि त्यांच्या प्रती कृतज्ञतेचा नमस्कार करूया. ह्या नोटवर तुमच्या सर्वांची रजा घेतो. या अनवट वाटेवरील प्रवासाचे साक्षीदार व्हा, अनेकांना साक्षीदार करून घ्या. माझा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ. धन्यवाद.